तालुक्यातील चंदनापुरी येथील सर्वज्ञनगर शिरापूर रस्ता परिसरात महानुभाव पंथीय भव्य सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्याचा शुभारंभ बुधवार दिनांक 26 मार्च रोजी होणार आहे. दरम्यान बुधवारपासून सुरू होणाऱ्या या सत्संग सोहळ्याच्या तयारीचीही माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पाहणी केली. यावेळी माजी मंत्री थोरात यांनी या सोहळ्याच्या आयोजकांशी सोहळ्यासंदर्भात तपशीलवार व नियोजनाविषयी चर्चा केली. याप्रसंगी अशोक लांडगे, सरपंच Bhaurao Rahane, SR. Rahane, Vijay Rahane, RM. Katore, RB. Rahane, Kailas Sarode, Shantaram Rahane, Sandeep Kadne, Anil Kadne, Kiran Rahane, Rahul Walzade, Shyam Divate, Mahesh Landge, Harish Landge, Ashok Landge, Anil Ghule, Bhimrao Navale, Dattabhau Kangne, Ananda Rahane, Vinod Rahane आदींसह चंदनापुरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.